तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढा जिंकण्यासाठी आता PM Modi मैदानात. मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यात 28 एकरावर जंगी सभा, तर दुसरीकडे अकलूजमध्ये भीती शिवरत्नची अन म्हणून सभा मोदीची, ये डर अच्छा है. MadhaLokSabha राज्यातील हॉटसीट बनल्यानंतर आता 30 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट सभा होत असून याची जोरदार तयारी सुरू आहे. मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. शरद पवार यांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केल्यानंतर आता पंतप्रधान मोदीही माढा लोकसभासाठी सभा घेणार आहेत. या सभेची जागा निवडतानाही भाजपने मोहिते पाटील यांना धक्का देत थेट मोहिते पाटील यांच्या होम ग्राउंडवर माळशिरस येथे सभा घेत आहेत. तर दुसरीकडे अकलूजमध्ये भीती शिवरत्नेची आणि म्हणून सभा मोदीची, ये डर अच्छा है असा संदेश संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील समर्थकांकडून देण्यात आला आहे. माढ्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना रिंगणात उतरवून भाजपसमोर मोठे आव्हान निर्माण केले आहे. मोहिते पाटील घराण्याचा प्रभाव माढ्यासोबत सोलापूरमध्येही आहे. परिणामी भाजपला दुहेरी फटका बसू शकतो. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची माढ्यातील सभा अनेक अर्थांनी महत्त्वाचं मानलं जात आहे. अशातच अकलूजमध्ये भीती शिवरत्नाची आणि म्हणून सभा मोदीची, ये डर अच्छा है असा संदेश संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील समर्थकांकडून देण्यात आल्या असल्याने चर्चेला मोठे उधाण आले आहे.